काही वेळाने दोघे घरी पोहोचतात. घरात येतच असतात तोच मायाताई त्या दोघांना बाहेरच थांबायला सांगतात. त्या दोघांची नजर काढतात. ते दोघे आत येतात. स्वरा तिच्या आईबाबांना भेटून आल्यामुळे खूप आनंदी होती. असंच त्यांच्या गप्पा चालू असतात. आई बाबा स्वरा आणि सागरला सांगतात, केतन आणि मानसी केरळला फिरायला जाणार आहे. तुम्हाला दोघांना कुठे जायचं आहे? तुम्ही पण सांगा. हो सागर सांग तुला कुठे जायचं आहे? मी बघतो सगळं बुकिंगचं. नाहीतर तुम्ही आमच्यासोबत चला. स्वरा तर मनात विचार करत म्हणते, लग्न तर झाले आहे पण या आकडूने बायको म्हणून तर स्वीकारले पाहिजे ना. आम्ही फिरायला जाऊन तिथे टाइमपास करण्यापेक्षा न गेलेलं बरं. सागरला तर काहीच कळत नाही. तो स्वराला विचारतो, स्वरा तुला कुठे जायचं आहे? स्वरा भानावर येत, नाही मला नाही जायचं कुठे. नंतर बघूया. आणि आता तुला पण हैदराबादला जायचं आहे ना? केतनदा आणि मानसीताई तुम्ही जा, खूप एन्जॉय करा. तिचं बोलणं ऐकून सागरला बरं वाटतं आणि ते दोघे त्यांच्या रूममध्ये येतात. फ्रेश होऊन स्वरा बसलेली असते. सागर तिला thank you म्हणतो, तिने खाली सांभाळून घेतलं म्हणून. स्वरा पण हसून welcome म्हणते. सागर तुला कधी जायचं आहे हैदराबादला? सागर तिच्याकडे बघून, काय गं मला हैदराबादला हाकलायच्या मागे लागलीस काय? म्हणजे तू आणि ती आरती चांगलीच मस्ती करणार मग. नाही अर्जुन, आम्ही मस्ती नाही करणार. माहिती आहे गं मला, मी मस्करी करतोय तुझी. आणि एन्जॉय करताना स्टडीकडे दुर्लक्ष करू नकोस. चांगलं मन लावून स्टडी कर. मला चांगले मार्क्स पाहिजे आहे तुझ्याकडून. हो मी करेल माझा स्टडी. स्वराला मनातून खूप वाईट वाटत होतं कारण तिला एकटं राहायचं होतं. पण ती नॉर्मल राहायचा प्रयत्न करते. सागरला पण जावंसं वाटत नाही. त्याला स्वराची आठवण येत होती पण त्याचा क्लास पण महत्त्वाचा होता. सागर त्याचं सामान पॅक करत असतो. स्वरा पण त्याला मदत करत असते. सागरसोबत सकाळी केतन आणि मानसी पण जाणार होते. स्वरा आणि युक्ता पण कॉलेजला जायचा विचार करतात आणि त्या कॉलेजला निघून जातात. कॉलेज करून त्या घरी येतात. स्वराने मस्त शिरा बनवला होता. एक एक करून सगळे येत होते. स्वरा सागरची वाट पाहत असते. तोच सागर येतो आणि स्वराच्या बाजूला येऊन जेवायला बसतो. आई त्याला जेवायला वाढतात. ताटातील शिरा बघून तो आईला चिडून म्हणतो, आई मला शिरा नाही खायचाय. अरे खाऊन बघ, आज स्वराने बनवला आहे. सागर मनात चिडून म्हणतो, आता तर खावंच लागेल. सगळे सागरकडे पाहतात तो काय बोलतोय याची वाट पाहत. केतन सागरला म्हणतो, आवडला का? सागर केतनदाकडे रागाने पाहत, हो चांगला झाला आहे. जेवण झाल्यावर तो रूममध्ये निघून जातो. स्वरा पण सगळं आवरून रूममध्ये येते. सागर बेडवर झोपला होता. त्याला झोपलेलं बघून स्वरा त्याच्याजवळ जाऊन बसते. झोपमध्ये खूप निरागस दिसत होता तो. स्वरा त्याच्या गालावरून हात फिरवते. तिला खूप छान वाटतं. झोपमध्ये त्याने स्वराचा हात पकडला. त्याच्या वागण्यामुळे स्वरा गोंधळून त्याच्याकडे पाहू लागली.
तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण त्याने हात घट्ट पकडल्यामुळे तिला सोडवता येत नव्हता. सागरने झोपमध्ये स्वराला जवळ ओढले आणि तिला मिठीत घेऊन झोपून गेला. स्वराला तर हे सगळं खूप छान वाटत होतं. ती शांत त्याच्या मिठीत जाते, पण काही वेळाने विचार करत बाजूला होते. सागरने असं जवळ बघितलं तर तो बॉम्ब फोडेल माझ्यावर. ती हळूच त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि गॅलरीमध्ये जाते. गॅलरीमध्ये बसून सागरचा विचार करत हसत असते. सागर, आपण नवरा बायको तर झालो, पण अजून आपण या नात्यासाठी तयार नाहीये. तरी तू खूप काळजी करतोस माझी. आणि खरं तर तू एक महिन्यासाठी जातोय म्हणून मला पण वाईट वाटत आहे का कुणास ठाऊक, पण तू माझ्याजवळ राहावं असं मला वाटत आहे. ती आत येते आणि त्याचं राहिलेलं सामान पॅक करते. सागरला तिच्या हालचालीमुळे जाग येते. तो झोपूनच तिच्याकडे पाहत असतो आणि तिला विचारतो, स्वरा तू काय करते? तू वाजवते आहेस म्हणून मला जाग आली. अरे तुला जायचं आहे ना हैदराबादला, चल उठ आणि आवर तुझं. काय गं तुला खूप घाई झाली आहे मला पाठवायची, म्हणजे तुला निवांत झोपता येईल बेडवर, हो ना? नाही रे तसं नाही, पण आता एक महिना तू सोबत नसशील ना मग तुझी आठवण येईल. ती बोलायच्या धुंदीत बोलून जाते. तिचं बोलणं ऐकून सागरला हसू येतं. तो उठून तिच्याजवळ येतो आणि तिच्या डोळ्यात बघून म्हणतो, स्वरा तू घरात सगळ्यांची काळजी घे आणि हो तुझी पण घे. तिच्या गालाला हात लावत तो म्हणतो. स्वराला खूप छान वाटतं. चल मी जाते खाली, तू पण आवरून ये खाली. आणि जायला वळते. सागर तिचा हात पकडून तिला म्हणतो, थांब ना प्लीज. स्वरा थांबते आणि त्याला म्हणते, काय रे काय झालं? काही नाही गं, का कुणास ठाऊक पण तुझ्याशी बोलून खूप हलकं हलकं वाटतं. मी काही विचारलं तर तुला वाईट नाही ना वाटणार? आधी विचार तर. स्वरा, आजपर्यंत मी कोणत्याही मुलीशी एवढा बोललो नाही आणि कोणती मुलगी माझी फ्रेंड पण नाही. तू होशील का माझी फ्रेंड? आणि सागर त्याचा हात पुढे करतो. स्वरा पण हसून त्याच्या हातात हात देते आणि फ्रेंड्स म्हणते. तसे दोघे हसतात आणि स्वरा खाली निघून जाते. सागर तर खूप हॅपी असतो. आनंदाच्या भरात पिलो घेऊन पिलोला किस आणि हग करतो. सागर पण त्याचं आवरून खाली येतो. जेवण करून केतनदा, मानसी वहिनी आणि सागर निघतात. सागर स्वराकडे पाहतो. तिचा उतरलेला चेहरा बघून त्याला पण खूप वाईट वाटतं. खरं तर तिला सोडून त्याला पण जावंसं वाटत नाही, पण त्याचा नाईलाज असतो. नकळत स्वराचे डोळे भरून येतात. सागरच्या नजरेतून ते सुटत नाही, पण ती स्वतःला सावरत हसून बाय करते. स्वरा, युक्ता, आत्या आणि मामा हॉलमध्ये बसून गप्पा मारत होते. मुलं गेल्यामुळे घरात किती सुनं सुनं लागत आहे. युक्ता स्वराला चिडवत म्हणते, स्वरा माझा दा येईल बरं लवकर, त्याला पण तिकडे करमणार नाही तुझ्याशिवाय. युक्ता, नको चिडवूस गं स्वराला. काही वेळाने ते सगळे झोपायला जातात. स्वराला झोप येत नव्हती. तिला सागरची आठवण येत होती, पण ती झोपायचा प्रयत्न करते आणि खूप उशिरा तिला झोप लागते. सागर सकाळी पोचल्यावर घरी फोन करतो. स्वरा झोपलेली असते. आई फोन उचलतात. सागर, पोचलास का? हो गं आई, त्यासाठीच फोन केला. दादा वहिनी पोचले की नाही? हो ते पण पोचले.
सागर स्वराला पण फोन करून सांग पोहोचलो म्हणून, तिला बरं वाटेल. हो आई सांगतो. आणि प्रेमाने बोल तिच्याशी. हो गं मदर इंडिया, चल ठेवतो मी. सागर स्वराला कॉल करतो. फोनच्या आवाजाने स्वराला जाग येते. ती पाहते सागरचा फोन. पटकन उठून बसते आणि फोन उचलते. सागर बोलायच्या आधी तीच बोलते. सागर पोचलास का? काही त्रास तर नाही ना झाला? झोप झाली की नाही रात्री? सागर चिडून, स्वरा हळू जरा आणि एक एक प्रश्न विचार, मी काही फोन कट नाही करणार आहे. मी आताच पोचलो. माझा प्रवास चांगला झाला. काही त्रास पण नाही झाला आणि झोप पण झाली. कारण आज तू नव्हतीस ना त्रास द्यायला. मागच्या वेळेला माझ्या खांद्यावर झोपली होतीस तर माझी झोप नाही झाली होती. पण आज मस्त झोप झाली माझी. स्वरा चिडून, सागर तू ना. त्याला पण स्वराची आठवण येत होती. तो बोलायच्या ओघात बोलून जातो. Miss you Swara. नंतर गोंधळून म्हणतो, खूप मिस करतोय आपल्या घराला. स्वराला तर ऐकू आलं होतं. ती पण गोड हसते. सागर तुझी काळजी घेत जा, जेवण नीट करत जा, तब्येतीची पण काळजी घे. हो हो स्वरा, आणि किती काळजी करतेस गं नवऱ्याची. आता खरं शोभतेस तू एक परफेक्ट बायको. सागर काहीही बोलू नको, चल बाय, काळजी घे आणि फोन करत जा वेळ मिळाला की. हो स्वरा, चल बाय. आणि ते फोन ठेवतात. असेच दिवसामागून दिवस जात होते. स्वरा आणि सागरचं बोलणं फोनवरच चालू होतं. रात्र रात्र जागून चॅटिंग करत होते. हळूहळू एकमेकांमध्ये गुंतत चालले होते. घरात पण सगळे स्वराला सांभाळून घेत होते. म्हणजे तिला सागरची आठवण येणार नाही याची काळजी सगळे घेत होते. स्वरा कॉलेजमध्ये गेली होती. कॉलेजमध्ये काही मुलं मुलींना मुद्दाम त्रास देत होते. एक दोन वेळेला स्वराला पण त्रास दिला पण तिने इग्नोर केलं. पण आता त्या मुलांचं रोजचं झालं होतं. कॉलेजमधील मुली तर खूप कंटाळल्या होत्या. स्वरा आणि आरतीला क्लासरूममध्ये बंद करून ठेवलं होतं. त्यांनी आवाज दिला पण कुणीच नाही आलं. बऱ्याच वेळानंतर एका मुलीने दरवाजा ओपन केला. स्वराला खूप राग आला होता. तिला माहिती होतं हे सगळं कोणी केलं आहे. स्वरा आणि आरती त्यांच्याजवळ जातात आणि स्वरा एका मुलीच्या जोरात कानात मारते आणि घरी निघून जाते. दुसऱ्या दिवशी त्या दोघी कॉलेजमध्ये येतात. लेक्चर करून घरी जात असतात तोच त्यांना एक मुलगी सांगते, तुम्हाला गार्डनमध्ये बोलावलं आहे सरांनी. स्वरा आणि आरती जास्त काही विचार न करता त्या गार्डनमध्ये जातात. पण तिथे कुणीच दिसत नाही. त्या तिथे उभ्या असतात. तिथे वरती एका झाडावर बादलीमध्ये पाणी भरले होते. एका मुलाने दोरी ओढली आणि त्या बादलीतील पाणी स्वरा आणि आरतीच्या अंगावर पडले आणि त्या पूर्ण भिजल्या. दोघांना खूप कसंतरी वाटत होतं. स्वराला तर खूप राग आला होता. पण ती शांत असते आणि काहीच न बोलता घरी निघून जाते. पण घरात कुणालाच काही सांगत नाही. नॉर्मल राहायचा प्रयत्न करत होती. स्वरासोबत हे सगळं सागरच्या मित्राच्या भावाने पाहिलं होतं. तो घरी गेल्यावर त्याने त्याच्या भावाला सांगितलं. सागरच्या मित्राने सागरला फोन करून सगळं सांगितलं. सगळं ऐकून सागरचा पारा चढला आणि तो रात्रीच पुण्याला यायला निघाला.
सकाळी सकाळी तो घरी आला. त्याला एवढ्या लवकर आलेलं बघून आईने त्याला विचारलं, पण त्याने काहीतरी कारण सांगून तो रूममध्ये निघून गेला. आईने पण जास्त विचार केला नाही आणि झोपायला गेला. सागर रूममध्ये येतो. स्वरा स्टडी करता करता बुक चेहऱ्यावर घेऊन झोपलेली होती. त्याने तिच्या चेहऱ्यावरचं बुक बाजूला केलं आणि तिच्या निरागस चेहऱ्यावरून हात फिरवला आणि तिच्या शेजारी झोपला. सागर तिलाच पाहत असतो. त्याला तिला मिठीत घ्यायचा मोह आवरला नाही. सागरने तिला जवळ ओढून मिठीत घेतलं आणि तो झोपून गेला. सकाळी स्वराला जाग येते. ती उठायला लागते. तिला उठता येत नाही. ती पाहते तर सागर तिला मिठीत घेऊन झोपला होता. तिला तर विश्वासच बसत नव्हता की सागर आला आहे म्हणून. तिला वाटतं हे स्वप्न आहे आणि ती तिच्या हाताला चिमटा घेते. आऊच, म्हणजे सागर खरंच इथे आला आहे. पण हा का आला असेल? स्वरा त्यालाच पाहत असते. सागरला जाग येते आणि स्वराला एवढं जवळ बघून तो पटकन बाजूला होतो आणि तिला सॉरी म्हणतो. स्वरा लाजून दुसरीकडे पाहते. सागर, तुला काही काम आहे का? म्हणजे काल तर आपण फोनवर बोललो, पण तू काही सांगितलं नाही मला की तू पुण्याला येत आहे म्हणून. काही नाही गं, एक काम होतं म्हणून आलो. तुला कॉलेजला जायचं असेल ना? हो जायचं आहे. चल मी आलेच फ्रेश होऊन. सागरने त्याचा राग खूप कंट्रोल केला होता आणि तो शांततेत स्वरासमोर वावरत होता. स्वरा आंघोळ करून आली आणि तिचं आवरू लागली. सागर पण फ्रेश होण्यासाठी गेला. स्वराने मस्त स्लीवलेस टॉप आणि लेगिन्स घातली होती. पोनी पाडून थोडाफार मेकअप केला होता. त्यात पण ती खूप सुंदर दिसत होती. सागर फ्रेश होऊन बाहेर येतो आणि स्वराला पाहत असतो. स्वरा तिचं आवरून सागरकडे न पाहताच त्याला म्हणते, चल तुझं आवरून ये खाली. सागर भानावर येत, हो आलो. स्वरा खाली निघून जाते. सागर पण मस्त जीन्स आणि शर्ट घालतो. स्लीव्स फोल्ड करतो आणि त्याचं आवरून खाली येतो. स्वरा तर त्याच्याकडे पाहतच राहते. कसला हँडसम दिसतोय माझा नवरा, तिच्या मनात विचार येऊन जातो. तो समोर येताच ती विचार झटकते आणि तिचं काम करू लागते. तो स्वराकडे पाहत म्हणतो, स्वरा आज तुला सोडायला मी येईल कॉलेजला. स्वराला आश्चर्य वाटतं. स्वरा मान हलवून हो म्हणते. नाश्ता करून ते दोघे निघतात. दोघंच असल्यामुळे सागर बाईक घेतो आणि ते कॉलेजला जायला निघतात. कॉलेजमध्ये येताच त्या दोघांनाच पाहत असतात. मुली तर वळून वळून त्याला पाहत होत्या. स्वराच्या क्लासमधील मुली म्हणतात, बघ ही आधी नाही म्हणत होती आत्याच्या मुलासोबत लग्न करायला आणि हिनेच आत्याच्या मुलासोबत लग्न केलंय. सागर स्वराला म्हणतो, तू इथे थांब, मला सरांसोबत काम आहे आणि तो त्यांच्या केबिनमध्ये जातो आणि झालेला सगळा प्रकार सरांना सांगतो. सागर कॉलेजमध्ये खूप हुशार स्टुडंट असल्यामुळे सरांचा फेवरेट स्टुडंट होता. त्याचं बोलणं ऐकून सर पण त्याला मदत करायला हो म्हणतात. काही वेळाने तो सरांसोबत बाहेर येतो. सर अनाऊन्समेंट करतात. तसे सगळे स्टुडंट एका ठिकाणी जमतात. सर सागरला माईक देतात. सागर बोलायला लागतो, हॅलो एव्हरीवन, मी सागर कुलकर्णी.
तुमच्यापैकी काही स्टुडंट मला ओळखतात, काही ओळखत नाही. सागर स्वराला आवाज देऊन त्याच्याजवळ बोलावतो. स्वराला तर काहीच कळत नव्हतं. ती त्याच्या शेजारी येऊन शांत उभी राहते. सागर तिचा हात पकडतो आणि बोलायला लागतो, ही स्वरा सागर कुलकर्णी, माझी बायको. स्वरा डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहते. तिला काहीच कळत नव्हतं सागर असा का वागत आहे. पण त्याने बायको म्हणून तिची ओळख करून दिली म्हणून तिच्या पोटात फुलपाखरे उडत होती. सागर बोलत असतो, मला समजलं आहे की या कॉलेजमध्ये बरेच मुलं मुलींना त्रास देतात आणि त्या मुलांसोबत काही मुली पण असतात, त्या पण मुलींना त्रास देत असतात. हे चुकीचं आहे. असा त्रास देऊन काय भेटणार आहे? आपण कॉलेजमध्ये शिकायला येतो, नाही की त्रास द्यायला. तुम्ही एन्जॉय करा, पण कोणाला त्रास होईल असं वागू नका. मला समजलं काल माझ्या बायकोच्या आणि तिच्या फ्रेंडच्या अंगावर कोणीतरी पाणी टाकून त्यांना पूर्ण भिजवलं. क्लासरूममध्ये पण बराच वेळ बंद करून ठेवलं. हे असं वागणं खूप चुकीचं आहे. मी तुम्हा सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, प्लीज असं वागू नका. आणि एवढं सांगून पण तुम्ही ऐकणार नसाल तर त्या मुलांचं किंवा मुलींचं जे काय करायचं ते प्रिन्सिपल सर करतील. आणि सगळ्यांना मनापासून thank you, तुम्ही शांततेत उभं राहून माझं बोलणं ऐकलं त्याबद्दल. आणि तो जायला लागतो. तोच सागरच्या मित्राचा भाऊ सागरजवळ येतो. सागर त्याला thank you म्हणतो. सागरच्या मित्राचा भाऊ हात दाखवत म्हणतो, या मुलाने केलं होतं सगळं. त्या मुलाकडे बघून सागरचा पारा चढतो आणि तो त्या मुलाजवळ जाऊन त्याची कॉलर पकडून त्याला सांगतो, यापुढे तुझ्यामुळे माझ्या बायकोला आणि कॉलेजमधील मुलींना त्रास झाला तर तो दिवस तुझा या कॉलेजमधील शेवटचा असेल, लक्षात ठेव. त्या मुलाचा सगळा ग्रुप सागरची माफी मागतात आणि म्हणतात, यापुढे असं काही होणार नाही. स्वरा तर सागरकडे पाहतच राहते. सागर स्वराजवळ येतो आणि तिचा हात पकडून तिला घरी घेऊन जातो. काही वेळाने घरी पोहोचतात. स्वरा आणि सागरला सोबत बघून आई बोलणार तोच स्वरा कॉलेजमध्ये झालेला सगळा प्रकार घरात सगळ्यांना सांगते. सागरचे आई बाबा सागरला समजावत म्हणतात, अरे सागर, तुला तिकडे समजलं आणि तू तडक इकडे निघून आलास. आम्ही होतो ना इथे. हो आई, मान्य आहे तुम्ही होता, पण मला पण माझ्या मित्राने फोन करून सांगितलं, कारण त्याच्या भावाने सगळं पाहिलं होतं म्हणून माझ्या मित्राला समजलं. स्वराने तर तुम्हाला याबद्दल काही सांगितले नसेल ना? स्वरा पण आत्या आणि मामांना सॉरी म्हणते, यापुढे असं वागणार नाही. आतू तिच्या डोक्यावरून हात फिरवत, अगं ठीक आहे, पण या गोष्टीमुळे तुला समजले ना तुझ्या नवऱ्याचं किती जीव आहे तुझ्यावर ते. बघ, त्याला समजताच तो पुण्याला आला फक्त तुझ्यासाठी स्वरा. स्वरा तर लाजत इकडे तिकडे पाहते. तसे सगळे हसतात. आई मी रात्री निघेल आणि तो रूममध्ये निघून जातो. स्वरा खालीच थांबलेली असते. खरं तर तिला पण रूममध्ये जायचं असतं, पण सगळे असतात म्हणून ती खालीच थांबते. आतूच्या लक्षात येताच त्या स्वराला म्हणतात, जा सागरला काय सामान न्यायचं आहे विचारून घे त्याला. हो आतू. आणि ती हसत रूममध्ये निघून जाते. रूममध्ये येताच ती सागरला मिठी मारते. ती अशी अचानक मिठीत आल्याने त्याच्या अंगावर शहारा येतो, पण त्याला ते आवडतं.
सॉरी सागर, मी तुला सांगायला पाहिजे होतं. सॉरी, चूक झाली माझ्याकडून. ठीक आहे स्वरा, पण यापुढे कॉलेजमध्ये कुणी त्रास दिला तर मला नक्की सांग. हो हो सांगेल. आणि पुन्हा त्याच्या मिठीत जाते. सागर पण मिठी घट्ट करत तिला अजून जवळ घेतो. दोघांना खूप भारी वाटत होतं. काही वेळाने जेवण करून सागर हैदराबादला जायला निघतो. सकाळी सागर पोहोचतो. स्वराला फोन करून कळवतो. सगळ्यांचं आवरून जेवण करत होते. सागरचा बर्थडेचा विषय चालू होता. सागरचा बर्थडे जवळ येत होता. स्वराला आठवतं त्यांचं सतत भांडण व्हायचे म्हणून तिने कधी त्याला विश केले नव्हते. पण आज तो तिचा नवरा आहे आणि स्वराला त्याच्यासाठी काहीतरी करायचं असं मनापासून वाटत होतं. जेवण करून आपापल्या रूममध्ये निघून जातात. असेच दिवसामागून दिवस जात होते. बाबा आणि केतनदा सागरसाठी ऑफिसमध्ये केबिन करून घेतात. कारण तो हैदराबादवरून आल्यावर केतनदासोबत ऑफिस जॉईन करणार होता. दोघे भाऊ मिळून कंपनी सांभाळणार होते. शेवटी तो दिवस उजाडला. त्या दिवशी सागर घरी येणार होता. त्याच दिवशी त्याचा बर्थडे होता. सगळ्यांनी मिळून तयारी केली होती. पण सगळं प्लॅनिंग स्वराने केलं होतं. त्याची बेडरूम पूर्ण डेकोरेट केली होती. सगळ्या रूममध्ये वेगवेगळ्या कलरचे बलून्स, एका टेबलवर हार्ट शेप काढला होता. त्याच्या आवडीचे वेगवेगळे पदार्थ बनवले होते. त्याला आवडणाऱ्या फ्लेवरचा केक, आईस्क्रीम, चॉकलेट्स सगळं काही स्वराने आणलं होतं. स्वरा, सागरला यायला किती वेळ आहे अजून? आतू, ते येतीलच दुपारपर्यंत. सागर फोन करून सांगतो, मला उशीर होईल, तुम्ही जेवून घ्या. स्वरा सोडून बाकी सगळे जेवून घेतात आणि आपापले काम करत असतात. स्वरा सागरची वाट पाहत असते. सागर आता कायमचा घरी आला होता. सागर आता कायमचा घरी येणार होता. आता तरी त्या दोघांमधील दुरावा कमी होऊन ते जवळ येतील का बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.